शुक्रवारी अकोला जिल्ह्यात एक भीषण अपघात घडला असून या अपघातात दुचाकीस्वार किसन डोंगरे यांचा जागीच मृत्यू झाला. ट्रक आणि दुचाकी यांच्यातील समोरासमोरच्या धडकेत घडलेली ही दुर्दैवी घटना संपूर्ण परिसरात हळहळ निर्माण करणारी होती.
बाळापूर तालुक्यातील वाडेगाव बाळापूर मार्गावर दहा एप्रिल रोजी सकाळी अकराच्या सुमारास एक भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दुचाकीस्वार किसन डोंगरे वय पस्तीस वर्ष शेडद यांचा जागीच मृत्यू झाला आहे. किसन डोंगरे हे वाडेगाव येथील एका हॉटेलमध्ये वस्ताद म्हणून कार्यरत होते. ते त्यांच्या एम एच तीस ए पी एकोणसाठ एक्कावन्न क्रमांकाच्या दुचाकीवरनं वाडेगावकडे निघाले होते. दरम्यान समोरून येणाऱ्या एम पी तेरा बारा शहाऐंशी क्रमांकाच्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला समोरासमोर जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की किसन डोंगरे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी मोठी गर्दी झाली असून घटनेनंतर ट्रक चालकाने वाहन थांबवून पळ काढल्याची माहितीही समोर आली आहे. बाळापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. या अपघातामुळे डोंगरे यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून शेडद गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.
किसन डोंगरे यांच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शेळद गावात शोककळा पसरली असून अपघातानंतर फरार झालेल्या ट्रक चालकाचा शोध सुरू आहे. बाळापूर पोलीस पुढील तपास करीत असून या अपघातातून वाहतुकीच्या सुरक्षिततेचे गांभीर्य पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. अशाच महत्त्वाच्या आणि संवेदनशील बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.